नमस्कार. माळेगाव बुद्रुक नगरपंचायत निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून डावलल्या गेल्याने नाराजांचा टक्का वाढलेला असतानाच माळेगावात एका नवीन राजकीय विषयानं चांगलंच डोकं वर काढलंय. एका बाजूला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे माळेगाव नगरपंचायतीकरता दिलेले सर्वच्या सर्व उमेदवार उच्च शिक्षित असल्याचा दावा करताना दिसत आहेत. मात्र दुसऱ्या बाजूला जनमानसात रंगलेल्या चर्चेनं त्यांच्या दाव्यातील हवा निघाल्याची खमंग चर्चा सध्या रंगताना दिसते. चला तर पाहूयात नेमका काय आहे प्रकार. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून माळेगाव नगरपंचायत निवडणुकीकरिता नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या होत्या. या मुलाखती घेत असताना एका महिला उमेदवाराने आपले शिक्षण लपवत खोटी माहिती सादर करून तिकीट मिळवल्याच्या चर्चेला माळेगावात चांगलं उधाण आलंय. नगरसेवक पदाच्या शर्यतीत अनेक उच्च शिक्षित उमेदवार असताना देखील त्यांना डावलून अल्पशिक्षित उमेदवाराला संधी दिल्यामुळे सदरच्या प्रभागातील इतर इच्छुकांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निर्णयावर हरकत घेत एकत्र येऊन एका महिला अपक्ष उमेदवाराच्या पाठी खंबीरपणे उभं राहणं पसंत केलंय. त्यातच जसजसा मतदानाचा दिवस जवळ येत चाललाय तसतसे यापूर्वी पद भूषवलेल्या उमेदवारांचा काळा कुट्ट भूतकाळ देखील अपक्ष उमेदवार समोर मांडताना दिसत आहेत. त्यामुळे अनेक वळणं घेत चाललेली ही निवडणूक चुकीच्या निर्णयाविरुद्ध करण्यात आलेल्या बंडामुळे चांगली चर्चेत आली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात नेमकं काय काय घडतं हे पाहणं आवश्यक ठरणार आहे. चला तर भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून पुढील अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.